टेंडरवाले लोक महापुरुषांचे पुतळे असतील, मंदिर असतील यात पण खातात- मनोज जरांगे. राजकोट मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यात राज्यात आरोप प्रत्यारोपाची राळ उठली आहे आणि या सर्व प्रकरणावर मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारच्या संदर्भात एक विधान केलं आहे. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी राज्य सरकारने गडबड केली आहे, हे खरं आहे. मात्र आता राजकारण करू नये, असं प्रकरण परत होऊ नये यासाठी कायद्यात दुरुस्ती करावी असा सल्ला त्यांनी दिला आहे. मालवणच्या राजकोटमध्ये उभारण्यात आलेल्या पस्तीस फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे मालवणला निघाले आहेत. मालवणला जाताना त्यांनी सोलापूरमध्ये माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात भाष्य केले.
काय नेमकी भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने हा सगळा पाहणी दौरा असणार?
आणि शेवटी देशातल्या लोकांच्या भावना दुखावल्या. छत्रपती शिवराय हे दैवत आहेत या देशाचे आणि एवढ्या मोठ्या स्मारकाचं असे दुर्दैवी घटना होणं हे आमच्यासाठी खूप आम्हाला दुखावलं, आमच्या खूप भावना दुखावल्या. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की याच्यात राजकारण कोणी आणू नका. छत्रपती शिवरायांचा वापर तुम्ही राजकारणासाठी नाही करायचा. शेवटी हे जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, या रयतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अठरा पगड जातीच्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यात राजकारण करू नका. तुम्हाला खूप जागा आहेत राजकारण करायला, मग तो कोणताही पक्ष असू द्या, तो महाविकास आघाडी असू द्या किंवा ती महायुती असू द्या, तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी आहे ना त्याला कायमच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे बघा, महापुरुष कुठलेही असू द्या, अशा जर घटना घडल्या तर तो माणूस सुटायला का कामा नाही, तो सुटलाच नाही पाहिजे. चार दिवस आत टाकला, पाचव्या दिवशी बाहेर आला, हे आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही राजकारण सगळ्या राजकीय पक्षांना बंद करा, नसता मग जनतेला तुमच्या विरोधात उठावं लागणार आहे.
नाही, खरं तर अपघात म्हटलं जातं, मात्र ज्या पद्धतीचं काम होतं, अनेक लोकांनी संभाजीराजेंनी पत्र लिहिलेलं होतं, निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्याला अपघात म्हणायचं आहे का? पण इतक्या निकृष्ट दर्जाचं काम केलं असताना त्याला अपघात आपण कसं म्हणायचं, म्हणजे दुर्घटना कशी म्हणायची त्याला?
नाही, हे जे टेंडर घेणारे लोक असतात किंवा हे कोण काम करणारे असतात ना, हे इतके हरामखोर लोक आहेत, यांना फक्त कशात काय खावं हे सुद्धा कळत नाही. महापुरुषांचे कामं कळत नाहीत, मंदिरांचे कळत नाहीत, यांना कशाचेच कळत नाहीत. फक्त खायला काय मिळतंय ना एवढं त्यांना पाहिजे. म्हणून हे लोकं कायमच्या मध्ये पाहिजेत. आणि यांनी जर राजकारण बंद नाही केलं या दोघांनी एकमेकावर पडायचं, तर आम्हाला तो मुद्दा हातात घ्यावा लागणार आहे जनतेला.
परवानगी देतोय किंवा पुतळे उभारतोय, तर ह्यावर कुठेतरी निर्णय झाला पाहिजे, कायदा झाला पाहिजे की नाही?
त्यांनी गडबड केली हे तर खरंच आहे, परंतु राजकारण नाही करायचं म्हणलं मी याच्यामध्ये, आणि त्यांनीसुद्धा कोणी करू नये. आता शेवटी इथून पुढं तरी अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी मी सकाळी पण सांगितलं की कायद्यातच दुरुस्ती व्हायला पाहिजे त्या, की महापुरुष कुठले पण असू द्या, त्यांच्याबद्दल जर असं कुठं घडलं, त्यांनी दर्जेदार काम नाही केलं किंवा त्याची काही चूक आहे, त्याच्यात असणारा कोण मधीसुद्धा मध्यस्थी बी असतो कोणीतरी, हे सगळेच मध्ये गेले पाहिजे आणि हे कायमचे नाही गेले तर शेवटी मी पुन्हा तेच सांगतो की यांना दोघाला बाजूला सारून शेवटी मग आम्हाला जनतेलाच यांच्याकडे बघावं लागणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Malvan.